बाबा नमस्कार.
नमस्कार.
सगळे किती गाय आहेत?
200 गायाचे.
200 गाय.
हम्म.
तुमचं गाव कुठलं?
आमच्या गाव लिंबडी.
तालुका?
वढवाण.
राज्य?
गुजरात, काठेवाडमध्ये.
काठेवाड म्हणजे गुजरातच ना?
गुजरात सोडून काठेवाड आला.
काठेवाड वेगळं आहे.
हा.
किती वर्ष इकडे आले?
इकडे 40-50 वर्ष झाला लागला.
40-50 वर्ष.
मग.
सगळे किती माणसं आहेत इकडे?
इकडं लय माणसं आहे.
किती?
पार आहे बा, सगळं आका एरिया भरलंय.
हो का?
हा, कारखाना ये, बोरवाडे, सुजळ, सगळं लोक आमचे.
तुमचीच लोक इकडे आहेत?
हा, पार ते कारखाना भरले, सगळ्याकडे आमच्या लोक आहे.
दूध काय भाव विकता गिरगाईचं?
50 रुपया.
म्हशीचं?
म्हशीचं 60 जातं.
60 रुपये. आणि विक्री कुठे करता?
इकडं का आवतो लोक.
लोक न्यायला येतात?
हा.
गायींना चारा?
चारा ऊस घालत विकत.
दिवसभर?
दिवसभर असं विकतच घालायचे.
शेणखत काय करता शेणखत?
शेण खात आता काय शेण खाताचे आता लोक, आता गराकी कुठे?
6,000नी गाडी भरून जाता.
5,000ला गाडी जाते.
ट्रॅक्टर केवढा जातो?
6,000.
ट्रॅक्टर 3,000ला.
आणि गाडी 6,000ला.
हम्म.
परवडतो का गायांचा व्यवसाय?
काय नाही परवडतं, काय नाही परवडतं. आता आता शेतकरी ना गायवाळा सगळं मरलं.
तुमचं नाव काय पूर्ण?
जयसिंग.
जयसिंग.
पूर्ण नाव?
जयसिंग भवन.
बर.
शाळा शिकले का नाही?
नाही नाही, आपण आहे.
बरं, तू शाळेत जातो का नाही?
नाही नाही.
तू पण नाही. बाई, तू शाळा शिकायचीच नाही का?
कोणी जात नाही.
त्याला
कोणच जात नाही. अगं, शाळेत गेलं पाहिजे ना.
हा.
तुला मोठं झाल्यावर काय व्हायचं?
हा, ते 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 आम्ही का सांगत, पण जायला पाहिजे ना.
शाळेत जायला पाहिजे.
रडून रडून परत आवत, सोडून आलं का लगेच मागं माग.
शाळेत गेलता का कधी?
जात होत.
तुम्हाला इथे प्यायला पाणी?
पाणी पियाला लोकांच नळावर घेत.
आणि एरीवरून.
जनावरांना पाणी?
जनावरला.
तुम्हाला घरी प्यायला?
आमच्या इकडं खालचे इरी आहे.
एरी आहे ना.
तिथे लाईटची व्यवस्था?
लाट आहे इकडं एक तर.
तिकडून आणता.
रेशनिंग मिळतं का रेशनिंग?
प्रश्न म्हणत.
मिळतं हं? बाकी काय चाललंय अजून?
बस, आपलं काय झालंय.
दुधाचा धंदा परवडतो?
नाही, काय परवडतं आता काय दादा, आता पुढे वणी नेरेला, आता पुढे ऊसाचं टिपरे लय मळत आता. आता लोक विचून विचून टाकून देतात ट्रॅक्टर मध्ये, काय आपलं परवडतं? हा, एकच ऊस का.
नातवांना शाळा शिकवायची नाही का?
नातवाला कल्लाय काढत, पण नातवाला गेला का परत आवत पळून.
तुझं वय किती रे?
12.
हा.
शाळा शिकायची नाही का? काय बरोबर सांभाळायची का?
काय गोरं सांभाळून काय फायदा नाही.
तुम्ही गावी कधी जाता का नाही गावी?
गावात जात.
लग्न समारंभ
हा, काही देवाचं काम रेलं का, लग्न रेलं काय, सगळं काही काम पडलं जावं लागत.
4-5 वर्षांनी
आता तुमच्या सोबत जी लोक आहेत त्यांचं लग्न कार्य इकडेच का?
हा, इकडे करत, गावाला करत.
गावाला पण?
हा, जास्त गावाला होत.
जास्त गावाला.
जास्त गावाला.
हम्म.
इकडे सहरीक होत नाही का?
इकडे नाही.
आता गाभण गाई केवढ्याला विकता?
गाभण गाय जशी गाय तशी 50ला 40ला,
60 70.
जशी गाय तशी.
दूध किती देते गाई तुमची?
आता आमच्याकडे काय खायला, आमचं नुसतं पाचट खात बरोबर, आणि तुमच्याकडे गेलं तर 7-8 लिटर दूध देणार.
आमच्याकडे 3-4
आम्हाला कडे नुसतं चिपट चिपट खाऊन 5 लिटर दूध देते.
बेचार मराठी
सगळे गाय ज्या आहेत एकदम चकाचक आहेत,
हम्म.
मराठी
कशामुळे?
हे चिपट खाऊन मग काय दुसरं काय खायला आहे?
खायलाच काही नाही.
नाही ना, रानात आता काय खायला आहे?
आता तुम्ही जाता गाय सांभाळायला, महिला मंडळ काय करतं?
हम्म.
तुमच्या घरचे महिला मंडळ
इकडे जाते फॅन भरायला
बाया लोक शेण भरायला जाते, आदमी लोक गाया चारायचे.
शेण भरायला कुठं?
इड वाडामध्ये पडलं ते.
वाड्यामध्ये गोळा करायचं.
हा, लावण्याचं गोळा करायचे.
आणि इकडे डांबून आणि त्या पाच्याचा भुसा झाला होता ना, तो येतो होता घरी.
आता या जागेचं भाडं आहे का?
हा, आता सांगू काय सांगायचं काय डोकळा.
किती भाडं आहे?
1 लाख
कोण भाडं घेतं?
एक हा हे जमीनवाला मालका.
1 लाख भाडं कोण घेतं? हे
तिकडे राहतं बघा.
खाजगी मालकाच आहे का?
हा.
वर्षाचं 1 लाख ना?
हम्म. हा, काही नाही.
त्यांना काय दूध बीत देतं का? 1 लाख रुपये वर्ष झाले हो का अगोदर?
हम्म. वर्ष झालं नंतर.
एखादी 2 महिन्याची 4 महिन्याची कालवड पाहिजे असेल तर काय किंमत?
10-15.
तुम्ही आला नंतर तुम्ही घेतलं आपलं घ्यायला बसलं नंतर.
चांगली असली 30 पर्यंत
मग त्यावेळेस सौदा होतो.
हा,
गोरे काय करतात? गोरे
गोरं काय करायचे आपलं, गोरं काय करायचं?
विकून टाकायच्या.
गोरे घेतो कोणी?
घेतात लोक, बिल लोक तोडीवाला सगळं घेतात ना.
कोणी कोणी घेतलं
मावशी काय चाललंय? सरपण गॅस नाही का?
हम्म. गॅस नाही ना.
अरे सोखा देखाय
गॅसची शेगडी नाही?
नाही ना.
अरे किती वर्ष इकडंच आहे?
काली बात ये
हे 40-50
તમારો
इकडं वर्ष किती वर्ष?
वर्ष.
વિડીયો મને ઘરમાં આવ્યા તો બધે ફેમસ થઈ બધી તમને બતાવશે.
आजी तुमचं काय नाव?
त्यांच्या काळी
काळी.
काळीबाई
तुझं काय नाव?
विशाल.
भाऊ, तुझं काय नाव?
विशाल.
विशाल, पूर्ण नाव काय?
विशाल भरत भरवाड.
तू दिवसभर काय करतो?
इकडे राहतो गाया सांभाळायला.
काय सांभाळायला?
हा.
शाळा शिकायची नाही?
नाही.
का रे शिकायची नाही?
गाया पळून जाणार ना. आता दोन म्हशी फॉरेस्टात गेली.
दोन गाय गेल्या?
म्हशी, म्हशी दोन.
आणि चारा काय करतो? चाऱ्याची व्यवस्था?
ऊस.
ऊस?
हा, विकत घ्यायचा.
दिवसभर?
दिवसभर त्यात खायचा आणि पाचट.
आता याच्यामध्ये काही गाई आहेत, काही म्हशी आहेत.
त्याचं हे पाचट असतं ना, त्याचा भुका होऊन जातं ना, मग असं पुरायचं असतं.
दूध काय मिक्स करता का गाय म्हशीचं?
नाही, वेगळा वेगळा. गायचा 50, म्हशीचा 60.
200 गाई आहेत.
हा.
सगळ्यांनी मिळून दूध किती चालू असेल?
1500 लिटर सगळ्यांचं.
किती मिळून?
1500.
1500. मग एवढं दूध विकता कुठे?
ते जुन्नर रोड एक दरी येते आणि भोरवाडीवरून सगळ्यात नाही देत, वेगळी वेगळी दरी असते.
वेगवेगळ्या ठिकाणी.
हा.
पैसे वेळेवर मिळतात का?
नाही, 10-15 दिवस वर चढून जाता.
तू सकाळी किती वाजता उठतो?
7.
झोपतो किती वाजता?
8.
इकडे बिबट्या येतो का बिबट्या?
हा, रोज.
रोज येतो?
जरक पण येत.
काय येतं?
जरक जरक.
जरक म्हणजे काय?
ते असतं ते तसं जानवर.
तरस?
इकडे हा, तरस.
तू पाहिला कधी?
हा, पप्पानी पाहिला.
तू नाही पाहिला?
नाही.
बिबट्या?
बिबट्या पण नाही.
4-5, 6 वाजता खाल्लं.
इकडं.
वासरं खाल्ली का?
हा.
तू बिबट्या पाहिलाच नाही?
नाही.
तुला भीती वाटत नाही का?
भीती वाटत, पण दरवाजा लॉक करून जायचा घरात. रात्री बाहेर नाही निघायचा.
असं दिवसभर तुम्ही गुरं मोकळी सोडता?
नाही, येतच असता.
एकाच जागेवर असतात?
हा.
बाहेर सोडत नाही का मोकळी?
नाही, ते बारिश झाली ना, मग गवत झालं ना, मगच सोडत.
सध्या सोडायचीच नाही?
नाही.
हे सगळं आता इथं बांधूनच का?
नाही, हे वाडा आहे ना, सकाळी याचा सोडून टाकायचं आणि भरायला जायचं.
मोकळे मोकळे.
हा, आणि ऊस काहीतरी भरून आणायचं आणि टाकायचं.
तुझ्या किती गाय आहेत?
आमचा 25 आसन.
25? सगळ्या काय 200? तुला किती भाऊ आहेत?
मला एक.
बहिणी?
एक. एक बहिणी आणि एक भाऊ.
शाळा शिकायचीच नाही?
नाही.
अरे मग तुला बायको कशी म्हणायची शाळा नाही शिकल्यावर?
मग गाय कोण सांभाळणार?
गाय कोण सांभाळणार?
पप्पा ट्रॅक्टर भरायला जाता आणि मला गाय सांभाळायची.
गाय सांभाळायला तू असतो?
हम्म.
मम्मी काय करते?
मम्मी शान भरते आणि आता गायचा धार आणि सकाळी 6 वाजता गायची धार करायची.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.